अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी ही माहिती ही माहिती अतिशय उपयुक्त आणि तितकीच महत्त्वाची आहे. बघा, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या घरात स्वामींचा मूर्ती आणि स्वामींची मूर्ती आणि फोटो असणारच आहे, त्यात काही शंका नाही. प्रत्येकाच्या घरात असणार, छोटा असो मोठा असो फोटो किंवा मूर्ती पण छोटी असो मोठी असो, आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांच्या घरात आपण स्वामींची सेवा करत आहोत, आपसुकच आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आणि फोटो असणारच आहे. मग स्वामींची मूर्ती आणि फोटो आपल्या घरामध्ये आहे, आपण स्वामींची सेवा पण करत आहोत, पण बघा स्वामींच्या सेवेमध्ये किंवा स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये आहे तर आपल्याला काही चुका आपल्याकडनं कळत न कळतपणे घडतात आणि आपल्याला त्या चुका समजत सुद्धा नाही. तर त्या चुका कोणत्या आहेत किंवा कोणत्या चुका करू नये, काय काळजी घ्यावी हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण या बारीक गोष्टींकडे जास्त लक्ष देत नाहीत, परंतु या गोष्टीसुद्धा आपल्याला तितक्याच महत्त्वाच्या आहेत आपल्या सेवेमध्ये. आणि स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असेल तर या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला रोज स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची मूर्तीला रोज तुम्हाला अंघोळ घालायची आहे. मला माहीत आहे अभिषेक करायला रोज जमत नाही, मी रोज तुम्हाला अभिषेक करायला म्हणणार सुद्धा नाही, पण रोज तुम्हाला स्वामींची मूर्ती पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि जर फोटो असेल तर फोटोसुद्धा तुम्हाला रोज पुसून घ्यायचा आहे. बघा, स्वामींची मूर्ती तुमच्याकडे असेल तर रोज तुम्ही अभिषेक करायला आपल्याला कोणालाही वेळ नसतो, पण आपण पाण्याने तु-, ती मूर्ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वामींना आंघोळ घालायची आहे. आणि दर गुरुवारी किंवा एखादा वार ठरवून घ्यायचा ज्या दिवशी तुम्हाला जमेल, म्हणजे आठवड्यातून एक दिवस असा ठरवायचा त्या दिवशी आपल्या आपल्याकडनं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झाला पाहिजे असा एक वार ठरवून घ्यायचा. आणि आठवड्यातून एक दिवस जरी तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालणार आहे. पण बघा, स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये असेल तर रोज फोटो स्वच्छ झालाच पाहिजे, मूर्तीसुद्धा रोज स्वच्छ झालीच पाहिजे. लक्षात घ्या, आपण रोज आंघोळ करतो, आपण एक दिवस जरी आंघोळ केली नाही तरी आपल्याला आळस चढतो, आपल्याला काहीच करण्याची इच्छा राहत नाही. तसंच स्वामींची जर मूर्ती आणि फोटो जर आपण स्वच्छ केला नाही रोज तर बघा मूर्तीवर आपसुकच धूळ बसणार आहे, फोटोवर सुद्धा धूळ बसणार आहे आणि अशाने तुमच्याच घरामध्ये नकारात्मकता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी आधीच दोन दिवसापूर्वीच तुम्हाला एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की स्त्रियांनी रोज आपल्या घरातली देवपूजा केलीच पाहिजे. देवपूजा खरं तर करत्या पुरुषांनी करायची असते, परंतु जर पुरुषांना वेळ नसेल तर घरातल्या स्त्रियांनी रोज देवपूजा केलीच पाहिजे. अर्थात मासिक धर्म असेल, सूतक असेल तेव्हा आपल्याकडनं त्या सेवा, ती पू देवपूजा आप आपण करत नाही, परंतु रोज आपल्याकडनं देवपूजा झालीच पाहिजे याची काळजी घ्या. देवपूजा झाली पाहिजे म्हणजे अर्थातच काय की आपली स्वामींची मूर्ती आणि फोटोसुद्धा आपल्याला रोज स्वच्छ करायचा आहे. असं समजू नका की आज देवपूजा केली म्हणजे आता डायरेक्ट दोन दिवसांनी करू काय. आणि काही काही जण असे पण असतात की वार पाहून देवपूजा करतात, जसं सोमवार, गुरुवार, शनिवार. आपण वार पाहून आंघोळ करतो का? नाही. आपण रोज आंघोळ करतो ना, आपण आंघोळ करतो तेव्हा आपल्याला फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं, एक काहीतरी करण्याची एक एनर्जी आपल्यामध्ये येते. तसंच देवपूजासुद्धा रोज झालीच पाहिजे, देवांना सुद्धा रोज आंघोळ घातल्याच गेली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर असा विचार अजिबात करू नका की मी आज देवपूजा केली म्हणजे दोन दिवसांनीच करेल, अजिबात नाही. तुम्हाला खरंच काहीतरी काम आहे, एका दिवशी तुम्ही कुठे गावाला गेले तेव्हा तर घडतच नाही, ते ठीक आहे, पण तुम्हाला तुम्हा तुम्ही देवपूजा रोज करू शकता, तरी तुम्ही जर टाळाटाळ करत असाल तर ही चूक आत्ताच तुमची सुधारा. खूप महत्त्वाची माहिती आहे, लक्षात घ्या. का भरपूर अशा कमेंट्स येतात की ताई मी खूप सेवा करते स्वामींची, पण मला अनुभवच येत नाही. बघा, तर या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याकडे आपण जास्त लक्ष देत नाही, त्या आपल्याला जास्त नडतात. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला फक्त फोटो, तुम्हाला कोणी सांगितलं तू स्वामी सेवेत ये आणि त्यानुसार तुम्ही जर आला असाल, आता अर्थात आपण सगळेजण स्वामी सेवेत का आलेलो आहोत तर आपल्याच अडचणी आपल्याला सोडवण्यासाठी, आपल्या संसारिक ज्या अडचणी आहेत त्यातून मार्ग काढण्यासाठी, आणि त्यात काही वाईटसुद्धा नाही आहे. बघ तर बघा, आपण कोणाच्या तरी सांगण्यावरून स्वामी सेवेत आलेलो आहोत, पण कोणी कोणीतरी सांगितलं स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुझ्या घरी घेऊन ये, आणि तुम्ही जर आणून तो फक्त देव्हाऱ्यात ठेवला आणि देव्हाऱ्यात ठेवला आहे, फक्त आणून ठेव ठेवला म्हणजे आपल्या घरातल्या ज्या अडचणी आहेत त्या सुटणार आहेत का? नाही. मुळात स्वामींच्या इच्छेवरूनच स्वामी तुमच्या घरामध्ये आलेले आहेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु नुसतं स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरामध्ये ठेवून काही तुमच्या अडचणी सॉल्व्ह होत नसतात. त्यासाठी तुम्हाला स्वामींची रोज आठवण काढावी लागते, रोज स्वामींचं नामस्मरण करावं लागतं, स्वामींची सेवा करावी लागते. त्या तेव्हा तुमच्या त्या अडचणीतून, दुःखातून तुम्हाला मार्ग मिळतो, तुम्हाला अनुभव येऊ लागतो. आणि सुरुवातीला जर तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला लगेच अनुभव नाही येणार. तुमचे कर्म चांगले असतील, तुमचे प्रारब्ध हे चांगले असतील, तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला लवकर अनुभव येऊ शकतो. पण जर तुम्हाला वाटत असेल की मी आता स्वामी सेवेत आलेली आहे आणि मला लगेच स्वामींनी अनुभव द्यावा, तर असं होत नाही. असं खूप क्वचित लोकांच्या, खूप क्वचित भक्तांच्या बाबतीत असं घडतं की त्यांना लगेच अनुभव येतो. पण त्यांची भक्ती पण तेवढी श्रेष्ठ असते, त्यांच्या त्यांची भक्ती पण तेवढी खरी असते, म्हणून स्वामी त्यांना अनुभव देतात.
लक्षात घ्या, आपल्याला स्वामींना फक्त देव्हाऱ्यात आणून ठेवायचं नाहीये, तर स्वामींना आपल्याला मनापासून स्वामींची भक्ती करायची आहे. स्वामींची स्वा तुम्हाला मी सांगते म्हणून नका करू, तुम्हाला ते मनातून वाटलं पाहिजे. आपल्या मनापासून स्वामींना तुम्ही माना, स्वामींना काहीतरी नातं द्या, तुमच्या घरातलं एक सदस्य माना, आजोबा असो किंवा मायबाप असो, भाऊ असो, तुम्ही काहीतरी नातं स्वामींना द्या. आणि स्वामींना जेव्हा तुम्ही असं नातं देता, स्वामींशी जेव्हा तुम्ही मनापासून जोडता ना, तेव्हा तुम्ही तुमची खरी स्वामी भक्ती सुरू होते. म्हणून स्वामींशी मनातून संवाद साधा, मनापासून स्वामींची भक्ती करा. आणि तुम्हाला वाटलं पाहिजे, मनापासून वाटलं पाहिजे की मला स्वामींची कोणती मी सेवा करू, असं आतून आपल्याला वाटलं पाहिजे. फक्त कोणीतरी सांगितलंय म्हणून करायचं करायचं करायचं, तशाने तुम्हाला अनुभव कधीच नाही येणार. तुम्हाला जर मनातून इच्छा नाही आणि कोणीतरी तुम्हाला सांगत आहे ही सेवा कर, ती सेवा कर, आणि तुम्हाला त्याच्याने अनुभव कधीच येणार नाही. कारण ती भक्ती, ती जी सेवा आहे ती तुमची मनापासून नाही घडत आहे, ती फक्त तुम्ही करायची म्हणून करत आहात. म्हणून लक्षात घ्या, तुमच्याकडनं जी कोणती सेवा घडेल, मी नाही म्हणत तुम्ही तासन तास स्वामींची बसून सेवा करा, तुम्ही तुम्हाला नाही वेळ ना, तुम्ही स्वामींची जास्त सेवा करू नका, फक्त नामस्मरण करा, पण ते पण अगदी मनापासून आपल्या आतून एक स्वामींसाठी सेवा करण्यासाठी आपल्याला तळमळ आपली आली पाहिजे, आपल्याला तळमळ वाटली पाहिजे की मी कधी स्वामींची सेवा करू. एक दिवस जरी स्वामींची सेवा घडली नाही किंवा एक जर दिवस जरी स्वामींचं नामस्मरण घडलं नाही तर आपल्याला चुकल्यासारखं वाटलं पाहिजे की आज काहीतरी राहून गेलं आहे. म्हणजे आपलं मन आपल्याला सांगतं की नाही, आज काहीतरी चुकलं चुकल्यासारखं वाटतंय, तेव्हा सुरू होते आपली खरी स्वामी भक्ती. म्हणून या ज्या गोष्टी आहेत ना, याचा विचार तुम्ही मनापासून करा आणि स्वामींना तुमच्या मनापासून तुम्ही तुमची भक्ती करा. स्वामींना तुमच्याकडनं काहीच नको. तुम्हाला वाटत असेल की स्वामींना हिना अत्तर लावलं आहे, स्वामींना हिना अत्तर अर्थात स्वामींच्या आवडीचं अत्तर आहे, स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा आवडतो, पण खरंच स्वामींना तुमच्याकडनं ते हवं आहे का? हिना अत्तर लावलं म्हणजे स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला म्हणजे स्वामी प्रसन्न होतील, असं आहे का? सांगा, स्वामींना तुमच्याकडनं त्या गोष्टी खरंच हव्या आहेत का? स्वामींना तुमच्याकडनं फक्त आणि फक्त मनापासून खरी भक्ती हवी आहे. तुम्ही त्या गोष्टीसुद्धा स्वामींना द्या, कारण त्या स्वामींच्या आवडीच्या आहेत. अर्थात तुम्ही द्या, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही स्वामींना हिना अत्तर लावा, स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य करून तुम्ही दाखवा, अर्थात तो स्वामींच्या आवडीचा आहे. पण फक्त स्वामींना आवडतो आणि स्वामी यांनी मला प्रसन्न होतील अशी जर तुमची भावना असेल तर ती आत्ताच काढून टाका. कारण की स्वामींना तुमचा पुरणपोळीचा नैवेद्य नको, तुमचं हिना अत्तर नको, स्वामींना तुमची खरी भक्ती हवी. तुम्ही जेव्हा खरी भक्ती करता ना तेव्हा तुम्ही स्वामींना हिना अत्तर लावू नका, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू नका, तरीसुद्धा स्वामी तुमच्यावर प्रसन्न असतातच, यात काही शंका नाही. म्हणून ही शंका आत्ताच काढून टाका.
आणि बघा, तुम्ही जर स्वामी सेवेत आलेला असाल, अर्थात तुमच्या घरात स्वामींचा फोटो मूर्ती असेल तर अजिबात घाबरायचं नाही. कारण की बरेच जण स्वामी सेवेत यामुळे येत नाहीत की स्वामींचे नियम खूप कडक आहे, स्वामी सेवेचे नियम खूप कडक आहेत असं त्यांना वाटतं. पण हा खूप मोठा गैरसमज आहे. कोणतेही कडक नियम नाही आहेत. हे नियम तुम्ही पाळा, तुमच्याकडनं जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही पाळाच. पण बघा, त्या नियमांपेक्षा पण जास्त तुमची भक्ती श्रेष्ठ आहे. स्वामी तुमचा भाव बघतात, तुमच्या मनातला भाव किती शुद्ध आहे, तुमचं मन किती पवित्र आहे, तुमच्या मनात कसे विचार आहेत, चांगले आहेत की वाईट आहे, तुमचं कर्म कसं आहे ते स्वामी बघतात. तुम्ही किती नियम पाळतात हे स्वामी नाही बघत. अर्थात आपण काही पारायण करतो, आपले नियम पाळावे लागतात आणि ते आपण पाळलेच पाहिजे. पण त्या नियमांपेक्षाही जास्त महत्त्वाचं हे आहे की तुमचा भाव किती शुद्ध आहे. लक्षात घ्या मला काय म्हणायचंय. तुम्ही एक नियम नाही पाळला ना तरी चालेल, स्वामी तुम्हाला काहीच शिक्षा देणार नाहीत. स्वामी म्हणणार नाही की तू हा नियम पाळला नाही म्हणून तुला अनुभव मी देणार नाही, असं अजिबात होणार नाही. स्वामींना तुमच्या नियमांपेक्षा जास्त तुमच्या मनातली भक्ती किती खरी आहे हे स्वामी बघतात. तुमचा भाव किती शुद्ध आहे, तुमचे कर्म किती चांगले आहेत, तुम्ही किती मनापासून सेवा करता हे स्वामींना हवं आहे. म्हणून हा गैरसमज काढून टाका की स्वामींचे नियम खूप कडक आहेत म्हणून आम्ही स्वामी सेवेत येत नाही, किंवा स्वामी सेवेत आम्ही आलो आहोत तर स्वामींचे नियम आम्हाला पाळावेच लागतील तरच स्वामी आम्हाला प्रसन्न होतील, तरच स्वामी आम्हाला अनुभव देतील. हे अतिशय चुकीचं आहे, लक्षात घ्या. अशाने काहीच नाही होत. तुम्ही फक्त स्वामींना मनापासून हाक मारा, मनापासून स्वामींची सेवा करा. बघा, स्वामींना तुमच्याकडनं काहीच नको. स्वामी तुम्हाला नाही म्हणत की तुम्हाला पंचपक्वानाचा नैवेद्य दाखव, तुम्हाला माझ्यासाठी हे कर, तू माझ्यासाठी हे दे, अजिबात नाही. तुम्ही स्वामींचं फक्त नामस्मरण करा. तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमत नाही ना, तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा. कोणतंही काम करताना करा, अगदी मनापासून करा, तरी स्वामी तुमच्या सतत पाठीशी उभे असतातच, लक्षात घ्या. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की स्वामींची सेवा करताना कधीही काळं वस्त्र घालून सेवा नका करू. काळं वस्त्र हे कोणत्याही पूजेसाठी, कोणत्याही आपण कोणतेही पूजापाठ करतो किंवा कोणतंही आपण घरात होम हवन करतो किंवा कोणतेही आपण देवाच्या ठिकाणी जरी जातो तरी आपल्याला काळं वस्त्र हे वर्ज्य सांगितलं जातं. काळा रंग हा नकारात्मकता शोषून घेत असतो, म्हणून आपण जेव्हा काळं वस्त्र घालून सेवा करतो तेव्हा ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत पाहिजे तेवढ्या पोचू शकत नाही. म्हणून काळं वस्त्र घालून कधीही स्वामींची कोणतीही सेवा करू नका किंवा देवपूजा सुद्धा साधी करू नका काळं वस्त्र घालून. ही एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
त्यानंतर बघा, तर स्वामींची सेवा करताना स्वामींच्या सेवेबरोबरच आपले कर्मसुद्धा चांगले ठेवा. नाहीतर एकीकडे सेवा करताय आणि दुसरीकडे कोणाला तरी नावं ठेवताय, दुसरीकडे कोणाला तरी काहीतरी कोणाचं मन दुखवताय तुम्ही, म्हणजे कोणालाही वाईट साईड बोलत आहात, तर त्या सेवेचा काहीच उपयोग होत नाही. स्वामींना एक वेळेस तुम्ही एक माळ कमी घ्या, एक सेवा तुम्ही कमी करा, पण कधी कोणाचं मन दुखवू नका, कोणालाही उणं दुणं बोलू नका, कोणाबद्दलही वाईट विचार करू नका. तरच स्वामी तुमच्यासोबत राहतील, तरच स्वामी तुम्हाला अनुभव देतील, तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला देतील. लक्षात घ्या, तुम्ही कितीही तासन तास सेवा केली ना, पण जर तुम्ही कोणाचं तरी मन दुखवलं, कोणाचा तरी वाईट विचार तुमच्या मनात आला किंवा तुम्ही कोणाचं तरी वाईट चिंतत आहात, तेव्हा तुम्ही कितीही सेवा करा, स्वामी त्या सेवेचं तुम्हाला फळ कधीच देणार नाहीत. कारण त्या सेवेमध्ये कपट आहे, तुमच्या मनामध्ये कपट आहे असं स्वामींना लगेच, स्वामी अंतर्यामी आहेत आणि स्वामींना सगळं समजतं. आपल्या मनात काय विचार येतात ना, ते स्वामींना सगळं समजतं. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, म्हणून हा विचार आपण करत नाही. पण इथून पुढे बघा, नक्की या गोष्टींचं भान ठेवून आपल्या मनात चांगलेच विचार ठेवा, दुसऱ्यांबद्दल चांगलं बघण्याची ताकद ठेवा, आपले कर्म चांगले ठेवा, कोणाचंही मन दुखवू नका. की कोणी आपल्याला कितीही वाईट बोलू देत, आपण कोणाचंही मन दुखवायचं नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि मग स्वामींची सेवा करा. बघा, तुम्हाला शंभर टक्के स्वामींचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी सगळे बघत आहात. तुम्हाला जरी कोणी वाईट बोललं, स्वामी बघत आहात की माझ्या भक्ताला हे वाईट बोलत आहात आहे. स्वामी त्यांना त्यांच्या कर्माची फळं देतील. त्यासाठी आपल्याला काहीच करायची गरज पडणार नाही, लक्षात घ्या. पण आपल्याला आपले कर्म चांगले ठेवायचे, आपण आपल्याला दोष लावून नाही घ्यायचे. कोणाला वाईट बोलून, कोणाचं वाईट चिंतून आपण स्वतःला दोष लावून घ्यायचे नाहीत. त्यासाठी स्वामी बसलेले आहेत. स्वामी प्रत्येकाला त्याच्या कर्माची फळं देतातच. म्हणून आपले कर्म स्वच्छ ठेवून आपल्या मनापासून भक्ती करा, मनापासून स्वामींची सेवा करा. नाही सेवा करायला जमत तर मनापासून स्वामींचं नामस्मरण करा. बघा, शंभर टक्के स्वामी तुम्हाला अनुभव देतातच, यात काही शंका नाही, लक्षात घ्या. तर हीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप छोटीशी आणि खूप महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.